नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. मुंबई घाटकोपर विधानसभा महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आरक्षणाची सोडत निघालेली आहे. या पार्श्वभूमीवर जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड हे देखील या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच निमित्ताने मुकुंद काकड यांनी आज श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाचे दर्शन घेतलेले आहे. त्यावेळी महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री माननीय श्री शंभूराज देसाई साहेब हे देखील उपस्थित होते. यानंतर दादर चैत्यभूमी येथे जाऊन विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनही त्यांनी केलेले आहे. चला तर आता आपण जाणून घेऊया या सर्व घडामोडींवर मुकुंद काकड यांची प्रतिक्रिया. आपल्यासोबत आहेत मुकुंद काकड.
आज आम्ही अ, अ, इथे चैत्यभूमी येथे बाबासाहेब आंबेडकर य- यांच्या मूर्त अ, पु- पुतळ्यास आम्ही अभि अभिवादन करण्यासाठी आलेलो आहेत. आम्ही इथे अभिवादन केलं कारण आज संविधानामुळे आज जी अ, मु- मुंबई महानगरपालिकेची जी लॉटरी निघाली, संविधानामुळे सत्तावीस टक्के ओबीसींना, एस सींना आरक्षण जे मिळालं आहे ते फक्त आणि फक्त संविधानामुळे आणि बाबासाहेबांमुळे मिळालेलं आहे. त्यासाठी मी इथे येऊन आज मी बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झालो आणि खरोखर बरं वाट आनंद वाटला की एक अ, बाबासाहेबांनी या ज समाजासाठी, सर्व वंचित समाजासाठी, बहुजन समाजासाठी जे काही संविधानामध्ये आणि जे आरक्षणाची प्रोव्हिजन केली त्यामुळे गोरगरीब जनतेला न्याय मिळतो. आणि मीच असं एकशे पंचवीस वॉर्डमधून अ, गेल्या वर्षभरापासून अ, छोट्या छोट्या जनतेचे छोटे छोटे जे कामं आहेत, जे गटार नाले अ, साफ करणे, मच्छरांचा प्रादुर्भाव होतो तिथे फवारा मारणे, काही अ, ज्या लोकांचे घरं पडले त्यांना घरं बांधून देणे, असे छोटे मोठे अनेक कार्यक्रम मी राबवलेले आहेत. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये माझं खूप समाधान मला वाटतं की एवढं चांगलं काम केलं, लोकांचे मला आशीर्वाद मिळाले आणि हेच आशीर्वाद मी बाबासाहेबांचे घेण्यासाठी चैतन्यभूमी इथे आलो आणि त्यांना नतमस्तक होऊन अ, मी इथून आशीर्वाद घेऊन निघतो.
सर्वात मोठी गोष्ट आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना जे आरक्षण दिलं, आज हिंदू कोड महिलांना जो न्याय दिला, आज खऱ्या अर्थाने संविधानामधून आज संपूर्ण मुंबईमध्ये संपूर्ण आज जे महानगरपालिकेचे जे येणाऱ्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये एस सी प्रवर्ग असेल, अनुसूचित जमाती असतील, महिलांसाठी असतील, ओपन असतील, आज या सर्व ज्या त्रुटी झाल्या त्या फक्त आरक्षणामुळे झाल्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या खालच्या वर्गापासून ते उच्च वर्णापर्यंत एक मताचा जो अधिकार दिला, आज त्या अधिकारातून त्यांच्या अभ्यासातून आज आपल्या समाजातल्या आज एक साधारण महिलासुद्धा एस सी समाजाची महिला नगरसेवक होऊ शकते, ही फक्त संविधानाची ताकद आहे. आणि आज जेणेकरून डॉक्टर बाबासाहेबांच्या उपकारामुळं आज संपूर्ण मुंबईमधल्या प्रत्येक उमेदवार हा परजातीचा असो, उच्चवर्णीय जातीचा असो, पण प्रत्येकाला आपल्या आपल्या आरक्षणामध्ये प्रभागामध्ये बाबासाहेबांच्या संविधानामुळे मिळेल. आणि त्याप्रमाणे आमचा वार्ड वार्ड क्रमांक एकशे पंचवीस जो भारतीय जनता पक्षाचा गेले अनेक वर्ष तो वार्ड भारतीय जनता पक्षासाठी खूप चांगला आणि सुंदर वार्ड आहे. त्या वार्डाचे मंडळाचे उपाध्यक्ष मुकुंदजी काकड यांनी गेल्या दोन ते तीन वर्षापासून त्या वार्डामध्ये नगरसेवक काम काय करणार इतकं काम ह्या वार्डामध्ये केलेलं आहे. गटरे असो, लोकांच्या लोकांना घर बांधण्यापासून तर आज समाजातील लहान लहान थोर थोर महिलांपर्यंत मुकुंद काकड यांचं नाव आहे. मी माझ्या भारतीय जनता पक्षाकडे एवढीच विनंती करेल, जर आली वेळ तर भारतीय जनता पक्षाने जर मुकुंद काकड साहेबांना तिकीट दिली तर रमाबाई आंबेडकरांकडे असो, पूर्ण संपूर्ण वार्ड क्रमांक एकशे पंचवीस असो, हा मुकुंद काकड साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. आणि ह्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सर्वात प्रथम भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मुकुंद काकड महानगरपालिकेत निवडून जाईल.